Well planned project, excellent infra, modern amenities आणि प्राईम लोकेशन म्हणजेच पुण्यातील पिंपरी चिंचवड डांगे चौकाच्या येथे 3 BHK flat, 1003 square फीटचा कार्पेट आहे. प्रशस्त असा लिव्हिंग स्पेस, लिव्हिंगला अटॅच ही बाल्कनी आपणास मिळते. 1003 स्क्वेअर फीटचा कार्पेट आहे, 3 BHK flat आहे, मॉडर्न ॲमेनिटीज मिळतात. देण्यात आलेला डायनिंग स्पेस, यानंतर देण्यात आलेला किचनचा स्पेस आपण बघू शकता. या प्रोजेक्टपासून बँगलोर हायवेची उत्तम कनेक्टिव्हिटी मिळते. देण्यात आलेला पहिला कॉमन बेडरूम, या बेडरूमची साईज आपण बघू शकतात. यानंतर देण्यात आलेला कॉमन वॉशरूम, देण्यात आलेला दुसरा master bedroom, attach washroom, attach balcony सोबत. या प्रोजेक्टमध्ये 2 BHK flat देखील अवेलेबल आहे जवळपास 87 लाखापासून. 2 BHK फ्लॅटचा कार्पेट मिळतो 766 स्क्वेअर फीटचा. या 3 BHK फ्लॅटमधील देण्यात आलेला तिसरा मास्टर बेडरूम अटॅच वॉशरूम सोबत. या 3 BHK फ्लॅटची किंमत आहे 1 कोटी 16 लाख. या प्रॉपर्टी संदर्भात अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरला संपर्क साधून आपली साईट व्हिजिट अरेंज करून घ्या.